जे ज्ञानगंगे नहाले, पूर्णता जेवोनी झाले, निशांतीसी आले पालव नवे. जे परिणामा निघाले कोंब, जे धैर्य मंडपाचे स्तंभ, जे आनंद समुद्रीचे कुंभ दुबकळोनी भरिले. जया भक्तीची येथुली प्राप्ती, जे कैवल्याते पर्वते सरमंटी, जयाची लीले माझी नीती जी आली दिसे. पहा, अध्याय क्रमांक 9 आणि त्या 9 अध्यायामध्ये 13वा श्लोक आणि त्यामधल्या 90 पासूनच्या 92 पर्यंत या ओव्या आपल्या सर्व साधकांच्या सेवेसाठी घेतलेल्या आहेत. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. पहा, ज्ञानेश्वरीचा अध्याय म्हणजे ज्ञानेश्वरी हे ज्ञानच आहे, नाही का? म्हणजे ज्ञान म्हणजे ज्ञानाचा सागर आहे ज्ञानेश्वरी. आणि ही ज्ञानेश्वरी कळाली ना मग काही कळून घ्यायची गरजच नाही ना. आणि ज्ञानेश्वरी कळाल्यामुळं आपल्याला ना कुठलेही ग्रंथ आपल्याला कळतात आहे. का तर ज्ञानेश्वरी हा मुख्य विषय, ज्ञानेश्वरी मुख्य विषय तो याच्यातून काढलेला, मंथून काढलेला आहे, वेदांमधून मंथन करून काढलाय व्यासांनी त्यांच्या बुद्धीने. आणि हा एवढा श्रेष्ठ ग्रंथ आहे ना, तर बाहेर सुद्धा याचं ट्रान्सलेशन आहे हिंदीतून, इंग्लिशमधून. ज्ञानेश्वरी सारखा अगाध ज्ञान कुठेच नाही. आणि ते ज्ञान आहे ना आपल्यासारख्या सर्वसामान्यांना, तळागाळातल्यांना भेटलेले. पहा, आपल्याला तरी काय कळत होतं बरं? आपण हे लोक म्हणायचं नको, तिकडं नको, म्हणजे असं कुठं असतं का वारकरी संप्रदायामध्ये? पण खरं हे जेव्हा आपल्या हाताला लागेल ना तेव्हा ज्ञानेश्वरी कळेल आपल्याला. ज्ञानेश्वरीचा मुख्य विषय काय आहे की आत्मा समजून घेणे आणि समजून देणार आणि आत्माच समजून घेणार ज्ञानेश्वरीचा. आणि त्याच्यानंतर जे शास्त्र आहे जे आहेत, त्याच्यानंतरचे जे शास्त्र पुराण, त्यांचा सुद्धा तोच विषय, पण तो कसा आहे की गोष्टी सांगून, कथा सांगून की तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवायचंय त्यांना, साधू संतांना. पण हे कळून देणारे संत आपल्याला भेटले पाहिजेत की आपला जन्मच कशासाठी, आपण काय शोधायला आलोय, काय पाहायचंय आपल्याला, काय बघायचंय इथे येऊन आणि काय करून काय कुठे जायचंय. पहा, आता आपला चांगला विषय चालला होता अमृत अनुभव. तर मी म्हटलं आता अमृत अनुभव घ्यायचा का, तर ते म्हणले नाही, ज्ञानेश्वरी घ्यायची.
म्हणजे आपल्याला मुख्य विषयाला हात घातलेला आहे आपण. त्याच्यानंतर ज्ञानेश्वरी कळली ना मग सगळेच ग्रंथ कळतात आहे. आणि जर ज्या ज्ञानेश्वरी कळत नाही त्याला काहीच कळणार नाही. म्हणून ते म्हणते ज्ञानेश्वरी कळणं एवढं सोपं नाही, अमृत अनुभव तो कळू शकत नाही. आणि आपल्याला आपल्या कालही अनुग्रह घेणाऱ्यांना हे सगळं कळतंय. का कळतंय? तर आपले मार्गदर्शक खूप चांगले, आपल्याला मार्ग चांगला भेटलाय, आपल्याला आपली मालिका चांगली भेटली. नाहीतर हे ज्ञान कुठं जिवंत आहे मला सांगा. जर आपण म्हटलं माझं तुझं नाही म्हणायचं तर हे ज्ञान कुठं जिवंत आहे बाहेर कोणाकडे? आणि जरी असेल तरी ते सुप्त पद्धतीने ते प्रगट करत नाही. ते म्हणतात नाही आमचं आहे ते बरोबर आहे. तर हे आपल्या वाट्याला यायला आपलं खूप जन्माचं पुण्य आहे. आणि एवढं ज्ञानेश्वरीचं आपलं अमृत अनुभवाचं काय म्हणतात ना, अमृताचाच वर्षाव होत होता आपल्यावर. आणि त्याच्यात आपल्यासारखे काय बोलणार. पण काय माहिती की बाबांना काय वाटलं, ते म्हणले नाही तुम्ही बोला. काय बोलणार साधू संतांविषयी काय बोलणार आपण? पहा माऊली म्हणतात तेही प्राणापर होते मज आवडती निरुते आणि ते भक्ती चरित्राते प्रशंसते. तर माऊलीला देवाला ते कोण आवडतात? असे साधू आवडतात, भक्त चरित्राची प्रशंसा करणारे भक्तीची. तर मग त्यांचं सोडून देवाला दुसरं काही आवडल का? नाही आवडणार. आणि आपणही जर त्यांच्याच पाठी चाललोय तर आपली मालिका खरंच क्रांती करेल. आपण पाहतोय ना पाठची पण माईंचे तिकडची शाखा पाहतो किंवा बंडोबाची शाखा पाहतो, सकाळी आनंदाची पाहतो, कुठं असं उघड बोलत नाहीयेत. आता आमच्याकडे ना, आमच्याकडं बाबांच्या माध्यमातूनच नाम पोहोचले गावाकडे, पण ते नाव नाही मी सांगणार, पण ते आपल्यातलेच जर बाहेर गेले ना तर श्रीपाद बाबा की जय म्हणत नाही, रामदास बाबा की जय म्हणत नाही. बरं नका म्हणून द्या, नामाचं कुठलंही महत्व सांगत नाही. नाम असं असतं, साधू संत देतात ते घ्यावं लागतं, मग त्यांनी आपली प्रगती होती, आपली आपल्याला ओळख होती, आपल्याला आत्मा अनात्म काय हे कळतं. हे पूर्ण 2 तास कार्यक्रम ऐकला एक दिवस आपल्या माणसाचा, तर त्याच्यात कुठंच काही नाही. फक्त एक आणि एक आणि एक आपलीच ओळख राहणार आहे घाटकोपरच्या लोकांची. काय तुम्ही नंतर आमचे कार्यक्रम ठेवा का नका ठेवू, पण हे असं आहे आणि तुम्ही घ्या, पटलं तर घ्या. घ्यायच्या आधीच आपण सांगतो त्यांना हे असं असं होता, तुम्हाला आवडलं तर हे घ्या. बाई माणूस असेल तर आपण सांगतो मालकाला घेऊन या तर आम्ही तुम्हाला अनुग्रह देतो.
बरं, खरं सांगण्याची कशाला लाज वाटली पाहिजे आपल्या लोकांना? वाटली पाहिजे का? नाही वाटली पाहिजे ना. पण तरी सुद्धा मग आम्ही खरं बोललो तर मग आम्हाला बाहेर कार्यक्रम भेटणार नाही, मग आम्हाला कोणी विचारणार नाही. मग त्या महात्म्यांनी ते केलं असतं, मग आला असतं आपल्यापर्यंत. पहा, म्हणून ह्याच्यातूनच विराळायचा कोणी तुका त्याशी लोटांगणी, किंवा असतेच्या महापुरी रिगता ती कोटीवरी परिप्राप्तीच्या पहिले तरी पहिला एखादाच. असं म्हणतात की तो साधू आहे ना, साधू म्हणून पण मिळवत नाही आणि आपल्याला कळणार पण नाही. आणि म्हणून ह्याच्यामध्ये माऊलींनी या 9व्या अध्यायामध्ये साधूची एवढी प्रशंसा केली ना, आणि एक बारा तसा हा ग्रंथच साधूसाठी आणि ज्ञानाचा आहे, आत्मज्ञानाचा आहे. पण एक विशेष जर महत्व सांगितलं तर ते काय म्हणतात, जे ज्ञानगंगेनं आले. आता ही ज्ञानगंगा तरी कळते का हो? कळते काय? ही ज्ञानगंगा कोणती हे कळते का? आणि पूर्णता जेवणी झाले आणि जे शांतीसी आले पालव नव्हे. कसे साधू संत असतात, जे परिणामा निघाले कुंभ, जे धैर्य मंडपाचे स्तंभ, जे आनंद समुद्रीचे कुंभ तुबकळो निभरिले. समुद्र पण आनंदाचा आहे, संप्रदाय पण आनंदाचा आहे, आणि तुमच्या माझ्या वाट्याला आलेले गुरुजी सुद्धा आनंदाचेच आहे, नाही का? आनंद रूपच आहे आणि आपण आनंदातच आहे. पण असं म्हणतात दुःखाच्या सापेक्ष आनंद आहे, तर आपल्याला दुःख पण काही नाही वाटलं पाहिजे, त्याच्यावर नंतर आनंद कळेल. तर आहे का आपल्याला दुःख? खरोखरच नाहीये आपल्याला दुःख. कसलं दुःख आहे आता? आपल्याला भय होतं, आपल्याला दुःख होतं जन्माचं मरणाचं, पण आता आपल्याला कळालं ना सगळा भगवंतच आहे, इथून तिथून तो परब्रह्मच आहे. पहा माऊली म्हणतात आता उपाय वसंतू,
जो आज्ञेचा आहे.
जो आज्ञेचा आहे होतंतू आणि अमूर्तची परिमूर्तू कारुण्याचा. ते अमूर्तच होते, पण त्यांच्याजवळ करुणा होती म्हणून ते आपल्यासाठी मूर्त झाले, मूर्त रूपात आले ज्ञान देण्यासाठी. कोण? माऊली म्हणतात माझे निवृत्ती दादा. आणि आपले निवृत्ती दादा नाही आले का? आपले दादा नाही आले का आपल्यासाठी? आलेत की नाही? बरं, ते जसे म्हणले माझे निवृत्ती आधी वृत्तीवर होते नंतर निवृत्त झाले असं नाही. मग आपलं काय अनुभव आहे? मी म्हणून आपलं सुद्धा असं नाही, आपले सुद्धा निवृत्ती दादा आधी वृत्तीवर होते नंतर निवृत्त झाले असं नाही. आपल्याला जर माऊलीचं ज्ञान कळालंय ना तर आपल्याला सुद्धा तोच अनुभव असला पाहिजे. आपण जर साधू संतांच्या मार्गाने चाललोय, आपण जर हे चालवलंय ना त्यांचा वारसा, तर आपण सुद्धा तेच बोललं पाहिजे की माझे सुद्धा सद्गुरू तसे नाहीयेत आणि निवृत्त निवृत्तीवर असं काही नाही. मला भेटले ते निखळच भेटले, आणि जर आपण म्हणलं हा देह नासका आहे, तर हा देह नसता तर आपण कसं समजावून घेतलं असतं? हा देह सुद्धा ना आपल्याला पूरक ठरला. दुसऱ्यांसाठी नासका असेल, दुसऱ्या संप्रदायासाठी किंवा दुसऱ्या साधूसाठी दुसऱ्यांसाठी नासका असेल, पण आपल्या स्वतःसाठी तरी आपल्याला अनुभव आहे की नाही? हा देह सुद्धा आपल्याला आपल्याला पूरक ठरला. ते परब्रह्म समजून घेण्यासाठी, ती गोष्ट आपल्याला समजून घेण्यासाठी. आणि काय करायचंय आता आपल्याला? फक्त फक्त आणि आपला आणि आपलाच आनंद उपभोगायचा आहे. काय करायचंय? आनंद दुसरीकडे कुठे नाही, आपल्या जवळच आहे. पण ह्यातून जर कळाला ना आणि तो अनुभवाला आला ना, ते काहीतरीच गोडी. आता बाकीच्यांचा आनंद असतो सप्त्यापुरता, वारीपुरता, आश्रमात गेलो आलो तेवढ्या पुरता, पण आपले आपण सतत आनंदात आहे. आणि अशी शाळा कुठंच नाही. आणि ती शाळा आपल्या वाट्याला आली. पहा, माऊली म्हणतात की ते कसे असतात. त्या बाबांनी मला ती ओळ विचारली, जया सोहमभाव वाटप, म्हणजे ते सांगतात ते ज्ञानी, आणि मोक्ष सुखाला लागे रंक म्हणजे ते ज्ञान योगी, बरोबर. आणि त्या दोघांची ह्यांना दृष्ट लागू नये म्हणून भगवंत पदराने अर्जुनाला झाकून घेतात. किंवा जसं म्हणतात ना, ते काळ टीका लावते आहे. कशासाठी? माझ्या लेकराला नजर लागू नये. आणि भगवंत घेतोच ना काळजी. नाहीतरी आता आपण आपलं अगोदरचं आयुष्य जाऊन द्या, पण अनुग्रह घेतल्यापासून प्रत्येकाने आपल्या जर पाठीमागं वळून पाहिलं तर आपल्या आयुष्यामध्ये काय होतं आधी आणि नंतर काय बदल झाला, काय बदल झाला आपल्यामध्ये, स्वतःला स्वतःच कळतंय ते. पहा, म्हणून ते म्हणतात जया सोहंबा वाटक जे मोक्ष सुखा लागी रंक, तया दिठिवेचा कलंका झने लागेल तुझ्या प्रेमा. मग ते माऊली विचारतात, का रे दुसरे भक्त नाही आहेत का? आहेत ना, पण त्यांची दृष्ट लागू नये. का बरं अर्जुन एवढा आवडत होता? काय माहिती त्याचं काय पुण्य होतं ते, हे की नाही? तसं आपलं काय पुण्य होतं? निवृत्ती दादांना जावं लागलं कुठं? त्र्यंबकेश्वरला. नाथबाबांना कुठं जावं लागलं? देवगिरी. हा. आणि तुकाराम महाराजांना कुठं जावं लागलं? ओतूरला. आणि आपण कुठं गेलो? आपण कुठंच नाही गेलो. आपल्याला काहीच अभ्यास करावा लागला नाही. तेच साधू संत घरी येऊन म्हणतात, घ्या घ्या, चांगला माल आहे घ्या, प्युअर आहे घ्या, प्युअर सोन आहे घ्या, अजून नाही का वैष्णवांचा माल खरा तुर तुरा वस्तूशी.
आणि तो माल आपण घेतला. आपण होती का हो आपली, समजा जसं बाबा म्हणतात लायकीच्या ते काही खाणे नसतात, होतं का आपल्या मनात काही? जसं आपण म्हणतो माझ्या मुळीच मनात नव्हतं, तसं होतं का आपल्या कोणाच्या तरी मनात? माझ्या तरी नव्हतं. मला तरी वाटत नव्हतं आपण इथपर्यंत येऊ, आपण ही गोष्ट करू, आपल्याच्याने हे होईल. होतं का आपल्या मनात? काहीच नव्हतं. बरं, तो भगवंत आधी काय म्हणतो, घे ना, घे, ये ना सत्संगाला, ये ये. आणि आपण जर घेतलं, त्याच्या नादी लागलोच, आणि आपण जास्तच नादी लागलो ना, मग तो काय म्हणतो, जा ना आता घरी जा, आता घरचे काय म्हणतील. मग तसंच होती ना माईंची अवस्था कशी होती. मग असं सांगतात की लेख वाचतो आपण, असं सांगतात की माई जायच्या बाबांच्या गावी, बाबांचं गाव जवळच होतं, गठुडं बांधून घ्यायच्या, एक साडी वगैरे जायच्या. आली संती आली तर हा राहता 2 दिवस राहिला ना, बाबा म्हणायचे चल तुला सोडून येतो. मग सोडायला बाबा आले ना, थांबायचे किंवा निघले का माई निघाल्यास त्यांच्या मागे, त्यांच्या मागे लगेच निघाल्या माई. तरी पण आपल्याला एवढं वेळ लागलं नाही. हा, रोज आपण बाबांच्या संगतीत आहे, म्हणजे मला तरी, हा मी तुम्हाला नाही डिग्री लावणार, तुमचं कुठपर्यंत आले हे मी कसं सांगणार ना, तुम्ही पुढे असता, पण मला तरी एवढं नाही वेळ लागलेलं बाबांचं. आणि मग त्यांनी म्हणायचं, बाई जगासाठी जा परत, नको येऊ माझ्या माग, नाही मला जगाचं घेणं. बरं, तो काळ किती दिवसाचा असेल सांगा मला. आपले आजोबा पंजोबा माझे त्याच्यानंतरचा होता, काय म्हणत असतील लोक त्यांना? आज त्यांच्या गावची ही कंडिशन आहे, त्यांच्या मंदिरात कोणी जात नाही माईंच्या. ती इडी संधी होती, तिकडे गेल्यावर येडं होते. माईंच्या गावच्या आपल्या बाजूला राहतात, ते सांगतात माईंच्या मंदिरात कोणी जात नाही. माईंची पुण्यतिथी करायला नगरची लोक येतात, ते पुण्यतिथी करायला कार्यक्रम करतात आणि फक्त गाव फक्त जेवायला येतो, कोणी मानत नाही त्यांना. का? ती लई इडी होती आणि ती बाबांच्या मागे लागली होती, म्हणजे देवाच्या मागे लागली होती. मग कोणाच्या मागे लागलं पाहिजे? नासक्याच्या. आणि आपल्याला जे भेटले ना ते जगात कुठंच नाही. मी म्हणत, बाबा म्हणतात नाही नाही असं नाही म्हणायचं, कुठं तरी असं, पण ते उघड कुठे असं नाही करा महात्म्याकडे, पण ते उघड कुठे कुठं देताय तुम्ही येणाऱ्याला? जसं बाबा म्हणले, या रे या रे लहान थोर, या ती भरती नारी नर, किंवा दौंडी पिटी भारे चोखा मेळा खटनट यावे शुद्ध होऊन जावे. आहे का हे कुठं? कुठंच नाही. साधू संतांच्या मान्य प्राण्यामाने फक्त ही आपली आणि आपलीच मालिका चालली.
आणि ह्याच्यामध्ये आपण बसलोय ना, लागलाय आपला लॉटरीमध्ये नंबर. पहिली लॉटरी काय लागली आपल्याला? मनुष्य देह भेटला. दुसरी लॉटरी आपल्याला माहित नव्हतं मुमुक्षत्व, पण ते साधूच अचानक आपल्या जीवनात आले. माझ्या तरी, हा मी माझंच सांगणार आहे तुम्हाला, तुम्हाला कळलं नाही कुठपर्यंत येत. मग साधू आले, ती एक लॉटरी लागली. आणि तिसरी लॉटरी अशी लागली की रोजचा सत्संग आहे, रोजचा सत्संग आहे. मग जर माई बाबांच्या गावी जाऊन एवढं वेळ लावून घेत होत्या, बाबा आपल्यात रोज येऊन आपल्याला लागते का एवढा वेळ? आहे ना आपण त्यांच्यापेक्षा कमी. मी तरी मला स्वतःला समजा नाही आपल्याला एवढं वेळ का नाही लागावं. आणि प्रपंचाचं किती आहे बघा ना, मंदिरात आलं ना तरी हे करायचं होतं, ते करायचं होतं, ते करायचं, नुसत्या चिंध्या चापायच्या असतात. आणि सुटते का? एक सुद्धा गोष्ट सुटत नाही. आपली तेवढी दानत बी नाही सोडायची. काय सोडलं आपण साधूसाठी? काय सोडलं आपण साधू संतासाठी? काय दिलं आपण त्यांना? काय नाही दिलं. आणि त्यांनी एवढा मोठा ठेवा दिलाय. आम्ही आमच्या डोळ्याने बघतो, आमच्या गावाला दुसरीकडून आलेलं नाम आहे. नाम घ्यायला वेगळंच, माळीचं वेगळंच, जसं बाबा म्हणतात तसं. पुन्हा आपा म्हणत असते, मला वाटतं जाधव बाबा म्हणत असते, एवढे खिशे आले कुठून? कुठून आले? बर घ्या, घ्यायना का तुम्ही? पण धनराज बाबा म्हणतात मी मोठमोठ्याचेच पुरावे देणार आहे. जे गाडीचे दरवाजे लावून येतात घाटकोपरवरून किंवा तिकडून विटी स्टेशनहून, का रे तुमच्या पूर्वजांची गाडी आहे का? मग तसं हे आपण कुठून दिले? जर आपण वाटतोय, ह्याचा जर सौदा करतो तर हे आपण कुठून दिले? आपल्याकडचं आहे का? आपल्या घरचं आहे का? आपल्या इस्टेटीतलं आहे का? आणि इस्टेटीतला आम्ही इकडचं इकडं सुद्धा होऊन देत नाही, आमच्या सख्या भावाला सुद्धा नाही होऊन देत. आपण मीच नाही होऊन देत तर आपण आपल्यालाच डिग्री लावायची. अनुग्रहाचं वेगळं, माळीचं वेगळं, प्रबोधाचं वेगळं, मग कीर्तन प्रवचनाचं तर ते देतातच बिचारे गरीब. त्यांना माहिती ना तुम्ही कुठून आलात, तुम्हाला द्यावंच लागणार. मुंबईहून आलात तर तुम्हाला 5,000 देणंच आहे त्यांना. हा, तुम्ही जर इथून घाटकोपरहून आलात तरी 2-3 हजार सरळ देतातच. लोक इडी नाहीत, लोकांना सगळं कळतं व्यवहार. परमार्थ कळत नाही म्हणून तुम्हाला तिथं बसवले. मग ह्यांचा तुम्ही हाच फायदा घेणार का?
पहा, एक जण म्हटला, त्या त्या पहिलाच फोन नव्हते, त्या त्या बाईची आई वारली तर तिथं जाऊन तुम्ही सांगा. मग तिथे गेल्यावर बाहेरच सासरे भेटले, ते म्हणले तुमच्या सोनाची आई वारली. तुम्हाला मी निरोप सांगणाराचा दृष्टांत सांगते. तर सासरे म्हणले ऐका, तुम्ही घरी जा आणि म्हणूच नका आई वारली, तुम्ही फक्त म्हणा आजारी आहे, ती आई आजारी आहे, पण तू लवकर चल. तर ती घरी गेल्यावर ते त्यांनी सगळ्यांना सांगितलं, पण त्या मुलीला सांगितलं आई आजारी लवकर चला. आणि तिथे गेल्यावर आता गाव छोटं असतं, खेडेगाव, बसलेले असतात अशा महिला. बघा ना हो, ती गेली आणि तिची मुलगी आली ना आता. मग ती रडत रडत जाऊन काय म्हणते माहिती का, या मेल्या मुडद्याने नाही ना मला सांगितलं, खरं खरं सांगितलं नाही, माझी आई गेली म्हणून. माझा दृष्टांत संपला. नासक्यातलं गेल्यावर तुम्हाला एवढा राग येतोय, आणि हा भोगीन मला जर खोटं सांगितलं तर हा भोगीन ह्याचं कर्म. मग ह्यातलं जर तुम्ही खोटं सांगितलं माहिती असून तर मग हो मोठ्यांना तर लय फटके येत पुन्हा. लहान पोरांनी गुन्हा केला ना तर त्याला काही नाही होणार, पण मोठ्यांना लय फटके. बरं, आपल्याला काही कमी आहे का? बाकीच्यांचं जाऊ द्या, आपली जी शाळा भरती ना ह्याच्यात काही कमी नाही. रोजचा उपभोग घेतोय आपण, रोजचा अमृताच्या ह्याच्यामध्ये भिजून निघतोय, न्हावून निघतोय. म्हणून मी म्हणलं, जे ज्ञान गंगे न्हाले जेवून या तृप्त झाले आणि शांतीशी आले पालव नव्हे. शांती शांती येते त्या माणसाला. आणि तो कसा असतो माहिती का? कैवल्याचा अधिकारी, मोक्षाची सोडी बांधी करी आणि जळाची या परी होतो. कसा असतो तो साधू. आणि मग तसेच आहेत ना आपल्या वाट्याला. आपल्याला आपल्याला ज्या ट्रॅकवर आणून सोडले ना त्यांनी, तो काही कमी नाही. खूप उपकार आहेत, सांगता येत नाही. म्हणून साधू संत म्हणतात, केले उपकार सांगू काय, पाप न करी ऐशी माय, धर्मे त्यांच्या देखील पाय आणि दिले अक्षय अभय दानगा. फक्त हे बाहेर मनामनी पुरतच आहे, नाही तर नाही. आता आपण बी सगळे मेळावे करतोय, आपण बी वाऱ्या करतोय, आपण कार्यक्रम ऐकतोय, आपल्याला फरक कळतोय की नाही? फरक कळतोय की नाही? बाजारात जात जा, कळण आपल्याला काय भेटलंय. आणि बाजारात असे दुकानं सोन्याची नसते. बाजारात कुठली दुकानं भेटतील तर आपल्याला? सोन्याचं एकच दुकान असतं आणि त्याचा आहे ना व्यापार एखाद्या बंद खोलीत असतो, तसा आपला व्यापार चाललाय. आणि जितकं घेता येईल ना तितकं घ्या, करा. आणि तुमची बुद्धी खूप चांगली आहे, ज्याला जितकं घेता येईल ना तितकं घ्या. आम्हाला नाही जास्त भेटलं, घेता घेता नाही आलं, पण एवढंच का आमची पळापळी खूपच होती आणि त्याच पळापळीचं हे फळ आहे, बस, बाकी काही नाही.
आम्हाला, मला तरी मी माझं सांगते, मला हे वाचून लक्षात राहत नाही, मला ऐकून लक्षात राहत. पहिल्यापासून मी वाचत काहीच नाही, मला ऐकून लक्षात राहत. आणि श्रवण भक्ती सुद्धा कधी ना कधी कामाला येते. म्हणून हे चाललेली जी गोष्ट आहे ना आपली खूप चांगली. आणि पहा, जसं माऊली म्हणतात ना तसंच आपलं चाललंय. देव देऊळ परिवार करून की जे डोंगरू तैसा भक्तीचा व्यवहारू का नवा. म्हणजे ते एक सारखं, एक मोठं असं छोटं असं नाही, सगळं सारखं का नाही होत, का न व्हावं, ते आपल्यात चाललंय. आपल्या अनुभवाला यातली प्रत्येक ओळ ना ओळ आली. जसं नामदेव महाराज म्हणतात ना, एक तरी ओवी अनुभवावी. ते ह्या प्रत्येक एक ओवीचा अनुभव आला की ज्ञानेश्वरीच कळलं. काय कळायचं सुरू बाकी राहिले आपल्याला. आपण एवढे मोठे जे ग्रंथाचे आपण नाव सांगतो ना बाहेर गेलं, ते लोकांना माहित बी नाही. त्या दिवशी ताईसाहेब म्हणल्या हस्तमलक मधली ओवी आहे, माहिती का तिथं बसणाऱ्यांना, खाली बसले त्यांना कळवून दिली का गुरुजींनी, कळालंय का त्यांना? नाही. खूप ग्रंथाची नावं सुद्धा माहित नाही. आणि आपण एवढे भाग्यवान आहेत, नुसतं ग्रंथ आणत नाही, आपण वाचायला सुरुवात करतो किंवा इथं तरी मंदिरात तरी आपल्या वाचन होते. आणि ही जागा एवढी पवित्र आहे ना, काय माहिती एवढं लांब आपल्याला का लावं पाठवले. ती जसं माऊलींना पाठवलं होतं ना गावाच्या बाहेर, तसं आपल्याला पार बाहेर पाठवले. ही एकांताची गोष्ट आहे, तुम्ही लोकांना नाही करू शकत आणि लोकांना आवडत पण नाही. आवडते का? आवडत ना. काय लॉटरी लागते, अजून एखादी योजना आली, मग तिथं आपण बसतो का? नसल बसत तर दाखला काढून घ्यायचा उत्पन्नाचा, बसू कसं तरी, घेऊ सरकारचा फायदा. आणि ह्या सरकारचा कोणी घ्यायचा, ह्यांचा कोणी फायदा घ्यायचा? ह्याला आपण वारस लावलंय ना आपलं नाव, तर आपण हे वारस हक्क पुढे चालवायचं सगळ्यांनी मिळून. कोणा एकाचं हे काम नसतं. आणि पहा बाबांचा एवढा अट्टाहास आहे ना, बाबां तुम्हाला मी असं सांगन की बाबा एक सुद्धा दिवस घरी राहू शकत नाहीत, एवढे कार्यक्रम आहेत त्यांना. पण ते फक्त आपल्यामुळे जात नाही, त्यांना बनवायचंय तुम्हाला आम्हाला. त्यांना असं वाटतं, नाहीतर खरंच एक दिवस सुद्धा ते घरी राहू शकत नाही. त्यांना दिवसातून 10-10 फोन आहेत कार्यक्रमासाठी. जसं आपण म्हणतो ना काही लोकांचे 3-3 कार्यक्रम होते, 2, एक तरी होईल ना महात्म्याचा. आणि आपलं ज्ञान कुठपर्यंत गेले हो? फार बाहेर गेले, फार बाहेर गेले. म्हणजे तुम्हाला मी सांगू, एक दिवस आम्ही घरी गेलो ह्याच्यातून कार्यक्रमावर, मुलाला फोन केला. आपला मुलगा इटलीला आहे, त्याचा मित्र स्पेनला आहे आणि मुलगी पुण्यातली जर्मनीला आहे. ते 3 तास बोलत होते याच्याविषयी आमच्या बरोबर. आणि ते मुलगी म्हणती, मैं कौन सा नाम जप करू? प्रेमानंद महाराज तो बोलते नाम जपो नाम जपो, कौन सा नाम जपो?
आणि तिने पोरांनी सांगितलं तिला माळ घालावं लागती, तिने पोरांकडून घेऊन घातली. पहा कुठपर्यंत गेलंय. आणि खरं खरंच असता कुठपर्यंत पण जाऊ शकतं ते, ज्याला पाहिजे त्याला भेटूच शकतं. फक्त आपला अट्टास पाहिजे त्याच्यासाठी, म्हणजे आपला सुद्धा सांगणाराचा सुद्धा. आणि आपल्याला दौंडीच द्यायची ना, कुणी ऐकू नाही तर नाही ऐकू. दौंडी दिल्यावर ज्यांना ऐकायचं ते येतील, ज्यांचं भाग्य उदयाला आले ते येतील, नाही तर नाही येतील. ती पण भगवंताचीच लीला आहे का? तर मग त्यांचं नसल आलं पुण्य फळाला तर ते नाही येणार. आणि कोणाला बळच पण बळजबरी नाही करायची. आपलं इटतंय का? आपल्याला काही राहत नाही का? खूप चांगले, आपण खूप भाग्यवान आहे. आणि पहा माऊली म्हणतात की जे ज्ञानगंगेनं आले सेवोनिया, जे पूर्णता सेवोनिया झाले, आणि जे शांतीशी आले पालव नव्हे, जे परिणामा निघाले कोंब, जे धैर्य मंडपाचे स्तंभ, जे आनंद समुद्रीचे कुंभ चुबकडोनी भरिले. आणि ते काय म्हणतात नंतर माहित आहे? जया भक्तीची येतुली प्राप्ती, ही भक्तीची प्राप्ती झाली ना, ते कैवल्याचे परोते सरमंती, जयाची लीले माझी नीती जियाली दिसे. त्यांची लीला आहे ना, साधू शास्त्राप्रमाणे वागत नाही, त्यांची लीला आहे ना ते शास्त्र असतं, ते तसेच जगतात. त्यांची लीले माझी नीती जियाली दिसे, ते सरळ लीला करतात आणि ती नीतीच होऊन ठरते, म्हणजे ती वाटच होते, ती रीतच होते तशी. पण ते कैवल्याला काय म्हणतात, ए सर बाजूला, कशाला मध्ये आलास, मला काय करायचंय, उपभोग घ्यायचा आहे या नामाचा, आनंद लुटायचा आहे नाही का. या या वैष्णवांच्या घरी प्रेम सुख इच्छा करी, रिद्धी सिद्धी द्वारी कर जोडून तिष्ठते. असे वैष्णव, असे कैवल्य साम्राज्य आपल्या वाट्याला आलेत ना, खूप त्याचा तुम्ही फायदा करून घ्या. तुम्ही कारणच सांगू नका आम्हाला काम होतं, यायला आलं नाही, आम्ही आजारी होतो, आम्हाला काय होते, तुम्हाला काय होतंय ते. जसं त्या दिवशी आता अमृत अनुभवामध्ये जापान, ते तिकडं जापान घरीच, पण इथपर्यंत यायचा खूप भरभरून देणार आहेत आपल्याला आहे ना. आपला पदर कमी पडतो, आपली झोळी कमी पडते, आपली ओंजळ कमी पडते, आणि पाहिजे ना तेवढं तुम्ही घेऊ शकता. कारण कसं आहे, आता तुम्हाला हा उपक्रम राबवायची गरजच नव्हती. मी आपलं काय काय रोजच्या सारखं अमृत अनुभव निघाले, ते म्हणले नाही ज्ञानेश्वरी सांगितली, खूप चांगलं आहे, आपला चाललेला उपक्रम खूप चांगला आहे. आणि हे कशाला करतोय आपण, कशासाठी, आपण कधीच करत नाही ना, मग नवीन रूढ कशाला पाडायची. मी म्हणत होते यांना आपण जाऊ साकीनाक्याला पाहुण्यांकडे निघून, आपण नको नको म्हणत नाही ऐकत ना, पण एक त्यांचा हट्ट होता, त्यांना असं वाटलं काहीतरी, तर चला बाबा हे म्हणणे नाही नको, जाऊ आपण मंदिरावर. पण आम्हा दोघांना पण नाही आवडलं. काय सांगणार आहे आपण, एवढं आपण रोज काय म्हणतो अमृताचं स्तनपान करतोय, अमृत रस पितोय आपण, ह्या ज्ञान गंगेत बुडून निघतोय आणि आपले म्हणजे दुसऱ्यांकडून काय भेटणार आहे? चाललेली गोष्ट चांगलीच आहे ना, चाललेली जी आत्मकथा आहे, आत्मज्ञान कथा आहे, ती चांगलीच आहे ना, याच्यामध्ये काही कमी आहे का, उणीव आहे का? नाही. पण आता त्यांना काय वाटलं, चला बाबा म्हणून पहा, धन्य महाराज, मी त्यांच्यासाठी म्हणतो, धन्य महाराज जन्मले संसारी, ध्येय ध्याता अंतरी नारायण, नारायण राय नारायण ध्याय, धन्य त्याची माय प्रसवली, प्रसवली तया कुळाचा उद्धार, तो तरी निर्धार नामा म्हणे. पहा, मी त्यांच्यासाठी एवढंच बोलन, मला कसं त्यांचं वर्णन करता येईल, नाहीच आहे ना. आणि तसे नसते त्याच्या अपोजिट कसं बोलतात साधू संत नाही का, धन्य त्याची माय प्रसवली, प्रसवली तया कुळाचा उद्धार, आणि तो तरी निर्धार नामा म्हणे. नामदेवरायांचा पुरावा आहे. आणि खूप चांगली गोष्ट इथं चालली, हे चांगलं चाललंय, आपला उपक्रम आहे ना चांगला चाललाय आणि हा कधीच बंद नाही पडणार. साधूला पण काळजी आहे, हा बंद पडून कसं होणार ना, बाकीची पोरं कशी तयार होणार, त्याच्यामुळे हे कधीच बंद नाही पडणार. आणि झालेली सेवा जरी काही चुकलं असेल तर तुम्ही सांभाळून घ्या. झालेली सेवा तुमच्या सर्वांच्या चरणावर अर्पण करून जय हरी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञान.